नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर मंडळी, आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे अस्सल गावरान पद्धतीचं मटण कसं बनवायचं ते. हे मटण मी येसुर घालून बनवलेलं आहे. येसुर कसं बनवायचा, येसुर म्हणजे काय, याची रेसिपी मी अगोदरच आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तरीसुद्धा मी त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. अस्सल गावरान पद्धतीचं मटण बनवायला पटकन सुरुवात करूया. मटण बनवण्यासाठी इथे मी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. आता या पातेल्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचे. तेल गरम झाले की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा इथे मी एक मोठ्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला आहे, तो घातलेला आहे. आता कांदा चांगला व्यवस्थित परतून घ्यायचा. कांदा परतलेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे मटण. मटण चिरून घ्यायचं बारीक आणि त्यानंतर धुवून घ्यायचं स्वच्छ, नंतरच घालायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि अर्धा चमचा हळद पावडर घालायची. आता व्यवस्थित आपल्याला हे सगळं जिन्नस एकत्र व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता गॅस मीडियम करायचा आणि यावर एक ताट झाकायचं पूर्ण. आता या ताटामध्ये पाणी घालायचं एक ग्लास आणि हे पाणी गरम होऊन द्यायचं आहे. यासाठी गॅस मीडियम करायचा आणि मटनला पण छान वाफ येते. तर बघू शकता इथे मटनला पण छान वाफ आलेली आहे आणि हे गरम जे झालेलं पाणी आहे ताटामधलं ते पूर्ण घालून घ्यायचं आणि अजून आपल्याला गरम पाणी यामध्ये घालायचं आहे शिजण्यासाठी. तर भरपूर पाणी घालायचं शिजण्यासाठी. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. फुल गॅस करायचा आणि फुल गॅस करून एक उकळी येऊन द्यायची. उकळी आली की गॅस बारीक करायचा. यावर झाकण ठेवायचं, पण झाकण ठेवताना अर्धवट झाकण ठेवायचे आणि आपल्याला हे मटण चाळीस ते पंचेचाळीस मिनिट शिजवून घ्यायचे. मटण शिजत आहे तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊया. इथे मी थोडंसं खोबरं असं बारीक चिरून घेतलेलं आहे. आता ते भाजून घ्यायचं आपल्याला. आता खोबरं भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. तर खोबरं आणि कांद्याचं प्रमाण तुम्हाला भाजी किती बनवायची आहे त्यानुसार तुम्ही इथे घेऊ शकता. इथे मला जेवढी भाजी बनवायची आहे त्यानुसार इथे मी कांदा आणि खोबरं घेतलेलं आहे. कांदा भाजला की यामध्ये लसूण, अद्रक आणि टोमॅटो आणि कोथिंबीर घालायची. आता हे सर्व जिन्नस परत भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. एक ते दोन मिनिटांसाठी हे व्यवस्थित चांगलं भाजून घेतलेलं आहे. आता लगेच गॅस बंद करायचा. आता हे सर्व जिन्नस आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमधून जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला एकदम बारीक असं हे वाटण वाटून घ्यायचे. तर बघू शकता चांगलं हे वाटण वाटून घेतलेलं आहे. आता लगेचच आपल्याला हे वाटण परतून घ्यायचे. यासाठी इथे मी कढईमध्ये तेल घालून घेतले. तेल गरम झालं की यामध्ये वाटलेलं वाटण घालायचं आणि हे जे वाटण आहे ते चांगलं परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं. मीडियम गॅस करायचा वाटण परतत असताना. आता यानंतर यामध्ये घालायचं आहे येसुर. तर येसुर इथे मी दोन चमचे घालत आहे आणि तुम्हाला भाजी किती बनवायची आहे त्यानुसार तुम्ही सुद्धा यामध्ये येसुर घालू शकता. इसूरमुळे भाजी मिळून येते, एकसारखी होते आणि दाटसर होते, त्यामुळे येसुर घालायचा. आणि हा जो येसुर आहे तो सुद्धा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. हा येसुर परतल्यावर मस्त भाजी लागते आणि येसुर घातल्यामुळे भाजी तर एकसारखी दाटसर होतेच होते, पण जशी चुलीवरची चव असते तशीच या भाजीला चव येते येसूरमुळे. आता बघू शकता तुम्ही इथे येसुर घातल्यानंतर हा मसाला असा तयार झालेला आहे. आता यामध्ये काही कोरडे सुके मसाले घालायचे आहेत. हळद, लाल मिरची पावडर, काळा मसाला, धना पावडर आणि मटन मसाला. हे मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि मसाले घातल्यानंतर सुद्धा चांगलं परतून घ्यायचे आहेत. आता यानंतर जे मटन उकडायला घातलेलं होतं त्याचा जो रस्सा आहे तो घालायचा आहे. तर इथे मी अर्धा ग्लास मटनचा रस्सा घातलेला आहे आणि याच रस्स्यामध्ये आपल्याला हा जो मसाला आहे तो चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. असे केल्यामुळे भाजी अप्रतिम लागते खायला, बघताच तोंडाला पाणी सुटते. आणि जेव्हा आपल्या घरी छोटी मोठी मटनची पार्टी असते तेव्हा मटन बनवण्यासाठी हीच पद्धत वापरली जाते आणि तीच तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. तर मसाला बघू शकता तेल सुटेपर्यंत इथे मी परतून घेतलेला आहे. आणि असा मसाला परतून घेतल्यामुळे चुलीवरची जी मटनची भाजी लागते ना अगदी तशीच ही भाजी लागते मटनची खायला. बघू शकता तुम्ही मटनचा हा आपला मसाला एकदम मस्त असा तयार झालेला आहे. आता हा मसाला तर तयार आहे, मटन शिजले की नाही ते सुद्धा पाहूया. तर इकडे मी मटन चांगलं शिजवून घेतलेलं आहे, मस्त उकडलेलं आहे. चाळीस ते पंचेचाळीस मिनिटात चांगलं मटन हे उकडलं जातं, शिजलं जातं. आता तुम्हाला जर हे मिठाचं मटन खायचं असेल तर थोडंसं बाजूला काढून ठेवू शकता, यामधले मी सुद्धा काढून ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हा जो मसाला तयार केलेला आहे तो घालून घ्यायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. जर तुम्हाला यामध्ये रस्सा भाजी वाढवायची असेल, पाणी घालायचं असेल तर तुम्ही यामध्ये गरम पाणी करून घालू शकता. आता मीडियम गॅस करायचा आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं, उकळी येऊन द्यायची आणि बारीक गॅस करायचा. यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि ही भाजी आपल्याला मटनची दहा मिनिट शिजून घ्यायची आहे. तर बघू शकता मस्त अशी ही भाजी आपली तयार झालेली आहे, तरीसुद्धा मस्त आलेली आहे, झणझणीत झालेली आहे आणि रस्सा देखील मिळून आलेला आहे. आणि हीच भाजी मटनची आपली मिळून येण्यासाठी आपण यामध्ये येसुर वापरलेला आहे, त्यामुळे अप्रतिम भाजी लागते खायला. गावरान पद्धतीची चव येते याला, अगदी जशी चुलीवर भाजीची चव येते तशीच याची चव येते. त्यामुळे तुम्ही सुद्धा येसुर घालून जरूर बनवा. येसुर कसा बनवायचा याची रेसिपी मी तुमच्यासोबत अगोदरच शेअर केलेली आहे, तरीसुद्धा मी त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर मंडळी तुम्हाला आजची ही मटनची रेसिपी कशी वाटली येसुर घालून बनवलेली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.